आरोग्य आणि आनंदाचे टप्पे. चला प्रक्रिया शिकूया. नमस्कार सेवा प्रदाता. आज आपण पाच वर्षाखालील मुलांना अजीवनसत्व आणि अल्बेंडाझोल देण्याच्या पायऱ्या पाहू. ही एक सोपी आणि मजेदार सात पायऱ्यांची प्रक्रिया आहे. प्रत्येक पायरी पूर्ण केल्यानंतर तुम्ही आरोग्य आणि आनंदाचा एक मैलाचा पाडाव पार करता. तुम्ही सर्व सात टप्पे पार केल्याची खात्री करा. मुलांनी अजीवनसत्व आणि किंवा कृमिनाशक गोळ्यांची सुरक्षित मात्रा घेण्यासाठी तुम्ही या पायऱ्यांचे पालन करत आहात ना याची खात्री करा. एक. पात्र मूल. मूल आज अजीवनसत्व आणि कृमी निर्मूलन प्राप्त करण्यास पात्र आहे का ते तपासा. मुलाचे एम सी पी कार्ड विचारा आणि त्याचे वय सहा महिने ते पाच वर्षे दरम्यान आहे का ते तपासा. काळजी घेणाऱ्या व्यक्तीला विचारा, अजीवनसत्व किंवा कृमिनाशकाचा शेवटचा डोस कधी देण्यात आला होता. मुलाच्या आरोग्य कार्डावरील प्रतिसादाची उलट तपासणी करा. डोस देण्याच्या दिवशी मुलाला उलट्या, ताप, अतिसार किंवा श्वास घेण्यास त्रास होत आहे का ते तपासा. मुलाचे निरीक्षण करा आणि श्वासोच्छ्वास सामान्य असल्याची पडताळणी करा. दोन. हात स्वच्छ करा. अजीवनसत्व आणि अल्बेंडाझोल देण्यापूर्वी संसर्गाचा कोणताही प्रसार टाळण्यासाठी तुमचे हात स्वच्छ करा. तीन. मात्रेची निवड मुलाच्या वयानुसार. अजीवनसत्वाची वयानुसार योग्य मात्रा निवडा. उदाहरणार्थ, जर मूल आठ महिन्यांचे असेल तर त्याला फक्त निळ्या रंगाचे अजीवनसत्वाचे कॅप्सूल मिळते. जर मूल दीड वर्षाचे असेल आणि त्याला सहा महिन्यांपूर्वी अजीवनसत्व मिळाले असेल तर त्याला लाल अजीवनसत्व कॅप्सूल आणि अर्धी अल्बेंडाझोल टॅबलेट दिली पाहिजे. जर मूल तीन वर्षांचे असेल तर त्याला लाल जीवनसत्व अ कॅप्सूल आणि पूर्ण अल्बेंडाझोल टॅबलेट मिळाले पाहिजे. चार. मुलाची स्थिती. काळजी घेणाऱ्या व्यक्तीला मुलाच्या डोक्याच्या मागचा भाग धरून ठेवण्यास सांगा आणि तोंड उघडे आहे आणि मूल शांत आहे याची खात्री करा. पाच. अजीवनसत्व कॅप्सूलसाठी मात्रा. कॅप्सूलची टीप कापण्यासाठी स्वच्छ कात्री वापरा. कॅप्सूलमधून तेल मुलाच्या तोंडात घाला आणि मुलाने तेल गिळले आहे आणि ठीक आहे याची खात्री करा.
सहा. काढून टाका आणि स्वच्छ करा. रिकामी कॅप्सूल कचऱ्याच्या डब्यात टाका. तुमचे हात आणि कात्रीवरील अतिरिक्त तेल स्वच्छ करा. पाच. कृमिनाशकांसाठीचे प्रमाण. अल्बेंडाझोलच्या गोळ्यांसह कृमिनाशकांसाठी चौरस आकाराचा स्वच्छ पांढरा कागद वापरा आणि मध्यभागी दुमडा. टॅबलेट आत ठेवा. टॅबलेट चुरा करण्यासाठी बाटलीचा वापर करा. कागदाच्या फोल्डचा वापर करून बारीक केलेली अल्बेंडाझोल पावडर हळुवारपणे मुलाच्या तोंडात टाका आणि मुलाला ती पावडर चघळण्यास सांगा. मुलाने बारीक केलेले अल्बेंडाझोल गिळले आहे आणि ते ठीक आहे याची खात्री करा. गरज भासल्यास मुलाला थोडे पाणी प्यायला सांगा. सहा. फेकून द्या. पांढरा कागद काढून टाका. सात. नोंद ठेवणे. जर मुलाकडे एम सी पी कार्ड असेल तर जीवनसत्व अ कृमिनाशक विभागात आजची तारीख नोंदवा. तसेच आज देण्यात आलेल्या जीवनसत्व आणि अल्बेंडाझोलच्या मात्रेसाठी तुमच्या वितरण नोंदणीमध्ये लाभार्थी तपशील प्रविष्ट करा. लक्षात ठेवा, मुलाला सहा महिन्यानंतर पुन्हा या दोन्ही मात्रांची गरज भासेल. आरोग्य कार्ड परत करा आणि काळजी घेणाऱ्या व्यक्तीला पुढील मात्रेसाठी सहा महिन्यात मुलाला आणण्याची माहिती द्या. तुम्ही आता मुलांना निरोगी आणि आनंदी राहण्यास मदत करण्यासाठी सज्ज आहात. जर तुम्ही प्रत्यक्ष वितरणाच्या आधी पुन्हा एकदा या सात पायऱ्यांचा सराव केला तर तुम्ही खूप चांगले काम कराल. हास्य आणि चांगले आरोग्य पसरवत रहा.